नमस्कार. lakshmicha paulaniमध्ये आज आपल्याला पाहायला भेटत आहे, कला देवासमोर रडत बसलेली असते. देवी आई, तू मला दरवेळेला संकेत देते आणि ह्या वेळेलाच का गं तू माझ्यासोबत असे खेळ खेळते? तितक्यात तिथे देवळातले पुजारी बुवा येतात आणि ते कलाला समजूत घालत देवासमोर असं रडत बसायचं नाही आणि देवी आईकडे असं भांडायचंही नाही गं. देवी आपल्यासाठी चांगलंच नेहमी आयुष्यात रचून देते, त्यामुळे देवावरती विश्वास ठेव. तुझ्या आयुष्यात कधीही काही देवी कमी पडू देणार नाही. जे काही तुझ्या नशिबात असेल ते देवी पुढे घडवतच जाईल, त्यामुळे देवावरती राग भरू नको. इकडे मात्र सगळेजण आपापल्या कामाला निघून जातात. रजनी वाट पाहत असते कलाची, पण सरोजनी सांगितलेलं असतं कुणाची वाट पाहायची नाही, चला आपापल्या कामाला निघून जा असं सांगितल्यावर प्रत्येकजण निघून जातं. रजनीला सल्ला देण्यासाठी रोहिणी मात्र तिथे थांबते. बिचारी कुठे गेली असेल, ती फार दुःखी दिसत होती. त्यावेळेला रोहिणी म्हणते, तिची एवढी काळजी करायची, तिचा पुळका करायची काही गरज नाही, तुझं तुझं स्वयंपाक वगैरे कर जा, असं सांगत तिला ती किचनमध्ये पाठवते. इकडे कला मात्र गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे तिच्या मनात एक गोष्टीचा निर्धार करते, आपण देवावरती असं रुसायचं नाही, देवी आईने जे नशिबात वाढून ठेवलं असेल ते आपल्या पदरी पडेल आणि आपण तसंच वागायचं. आता जे काही क्षण डोळ्यासमोर येतील ते स्वीकारायचे, असंच ती मनाशी ठरवते आणि मग घरी जायला निघते. इकडे मात्र सरोजचं अर्धवट राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी ती पुन्हा एकदा रूममध्ये अद्वैतला घेऊन जाते आणि त्याला सांगत असते की याच्यावरती सही कर. मात्र आता इकडे रोहिणीही त्या दोघांमध्ये काय बोलणं चाललं आहे ते ऐकण्यासाठी चोरून चोरून रूमच्या बाहेर उभी असते. अद्वैत त्याचा मनात जे काय आहे ते त्याच्या आईला सांगू लागतो. आईला तो बोलतो, मला ना थोडा विचार करायचा आहे, अजूनही मी 60-40 अशाच वयाच्यात भावामध्ये आहे, त्यामुळे मला जरा वेळ हवा आहे आणि मी विचार करून पूर्णपणे मगच ह्या पेपरवर साईन करणार. त्याची आई त्याला फार हट्ट करत असते, नको तू कर, त्या नको असणाऱ्या नात्यात काय इतका अडकून बसतोय, लवकर मोकळा हो, याच्यातनं बाहेर पड. पण तो सांगतो, मला विचार करायचा आहे आई, तू थोडीशी धीर धर. आणि मुलासमोर ओके ठीक आहे असं गोड गोड बोलणं दाखवून तू जसं म्हणशील तसं असं करत त्याला ती जायला सांगते. मग तो ते पेपर घेऊन रूममध्ये जातो. लवकरात लवकर विचार कर आणि त्याच्यावर सही करून टाक बाबा, असंही ती पुन्हा एकदा सांगते. मग तो रूममध्ये गेल्यानंतर लगेचच रोहिणी सरोजकडे जाते. तिलाही खुदबुद असते ती विचारण्याची, काय झालं काय नाही, पेपरवर सही का नाही केली तुझ्या मुलाने वगैरे वगैरे. सरोज म्हणते, तू काय आमच्या दोघांच्या गप्पा ऐकायला आमच्या रूमच्या बाहेर कान लावूनच बसलेली असतेस का? त्यावेळेला ती म्हणते, माझा जाऊ दे गं, मी कान लावून बसते किंवा नाही बसते, पण तुझा मुलगा सही करेल की नाही ह्या गोष्टीवर तू आता लक्ष केंद्रित करायला हवं, लवकरात लवकर त्याच्याकडनं सही करून घ्यायला हवी की नाही.
इकडे अद्वैत त्याच्या रूममध्ये जातो, ते पेपर्स कबर्डमध्ये ठेवतो आणि मोबाईलवरती पुन्हा एकदा कला कुठे गेली त्या काळजीपोटी तिला फोन लावू लागतो. कितीतरी वेळा फोन लावला तरी काहीही रिप्लाय येत नाही. तितक्यात डोळ्यासमोर त्याला कला दिसते. कला वापस येते. मग कलाला पाहून तो म्हणतो, किती वेळा फोन केलास तू, एवढ्या वेळा फोन करूनही काही रिप्लाय दिला नाही आणि एवढ्या घाईत कुठे गेली होतीस, काय झालं? त्यावेळेला ती सांगू लागते की तुमच्या दोघांमधलं बोलणं माझ्या कानावर पडलं आणि तू असं का वागतोयस माझ्याशी, तू त्या पेपरवर सही करून टाकली, आपण डिवोर्स घ्यायचा का आता, तुम्हाला एकही संधी देणार नाही, आपण इतके दिवस हे फळ्यावरती काय मिळतंय काय माही नाही जुळत ते सगळं लिहित बसलो, ते काय खेळ होतास का, असं त्याला ती जाब विचारू लागते. आणि तितक्यात अद्वैत तिच्यावर रागवतो, तू माझं बोलणं ऐकत होतीस का चोरून, हे फार वाईट आहे आणि मी काय केले काय नाही हे माहिती घेतल्याच्या आधीच तू का कांगावा सुरू केलास, तुला माहिती हवं ना मी केलं आहे की नाही, अगोदरच तू का आरडाओरडा सुरू करतेस, मी काय वागलो आहे काय नाही आधी ते पाहायचंस ना. मग ती म्हणते म्हणजे काय, तो तिच्या हातावर पेपर ठेवतो आणि तो सांगतो, ह्या पेपरवर मी अजूनही सही केलेली नाही, मला अजून विचार करायला वेळ हवा आहे म्हणून मी थांबलो आहे, असं म्हणत तो तिच्या हातावर पेपर ठेवतो. ती ते पेपर सगळे चाळून पाहते. मग अजून त्याने सही केलेली नाही हे तिच्या लक्षात येतं. तिच्या जीवात जीव येतो, पोटात आलेला गोळा तो क्षमतो. मग ती तिथे पेपर बघते आणि तिच्या जीवात जीव येतो. अजूनही तो विचार करतोय, तिच्या मनात अजूनही संधी द्यावी असाच विचार आहे. रजनी तिच्या मनाचा जरा खोलावा चेक करते, तुमच्या दोघांमध्ये नक्की काय चाललंय, नक्की तू खुश आहेस ना, काही बिनसलेलं तर नाही ना, तुम्ही दोघं एकमेकांची काळजी घ्या, एकमेकांना समजून घ्या, हे सगळं काही रजनी कलासोबत बोलत असते आणि कलाला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये दिलासाही देत असते की तुझ्या पाठीशी मी तर खंबीरपणे आहेतच आणि तुम्ही दोघंही चांगले सुखाने नांदा अशीच माझी इच्छा. तितक्यात दाराची बेल वाजते. गुरुजी आलेले असतात. गुरुजींना पाहून रजनी त्यांना सांगते की देवघराकडे चला. देवघराकडे नेल्यानंतर मग तिकडे काय काय झाले सगळं काही गुरुजी पाहू लागतात. मग गुरुजींनी आपली पूजापाठ सगळं तिथे सुरू केलेलं असतं. घरातले सगळे मेंबर तिथे जमा होतात आणि मग सगळेजण आल्यानंतर गुरुजी छान प्रकारे देवीची पूजा करायला सुरुवात करतात. काय काय सामग्री हवी काय नाही, नैवेद्य वगैरे सगळं काही मागवून घेतात आणि गोडाधोडाचंही बनवलं आहे का विचारतात. तेव्हा रजनी सांगते हो बनवलं आहे, तिथे समोरच ठेवले. आता चांदेकर घराण्याची मोठी सून पुढे या असं म्हटल्यावर कला जात असते. तितक्यात सरोज तिला धक्का देत पुढे जाते आणि मी ह्या घराण्याची मोठी सून, सांगा काय करायचं. त्यावेळेला गुरुजी म्हणतात एकटीने पूजा करायची नाही, तुमचा जोडीदार कुठे, ही पूजा जोडीने करायची असते. असं म्हटल्यावर कोणाच्याही तोंडावरती नूरच राहत नाही. त्या प्रश्नाचं उत्तर तरी काय द्यावं. रजनी मग चांदेकरांना म्हणजे अद्वैतला हाक मारते. त्याला सांगते, तुम्ही दोघंजणं जोडीने ही पूजा करा, आबांना आवडेल तुम्ही केलं तर. आबांचं नाव घेतल्यानंतर अद्वैतला तर जाणंच पडलं आणि दोघांनी जोडीने पूजा करायची, कारण कुणाचाही जोडीदार तिथे आलेलाच नसतो. त्यामुळे ही पूजा आता त्या दोघांच्या हातनंच करावी लागणार. घराण्याची सगळ्यात मोठी सून कला आहे म्हटल्यावर रजनी तिलाच हाक मारते, तिलाच ती पूजा करायला सांगते. सरोज मात्र आता मान खाली घालून गुरुजींसमोर उभी असते, कारण गुरुजींनी तिला जोडीदार विचारलेला असतो. त्यांच्या प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे नसतं. पुन्हा एकदा तिच्या नाकावर टिचून कलाने अद्वैतसोबत सोबतच पूजा केली. बिचारी पाहतच राहिली. आणि इकडे कला मात्र देवाची पूजा करताना पुन्हा एकदा देवीने तिला कौल दिलेला असतो. ती ही दोघी जण जोडीने पूजा करताय, हाच देवीचा कौल आहे. पुन्हा एकदा ती अद्वैतला विचारते, तू ना विचार करतोयस का? मला संधी हवी, आपलं नातं मला टिकवायचं आहे. तू काय ठरवलंयस? त्याच्या मनात काय चाललं आहे आणि तिच्या मनात काय आहे ती स्पष्टपणे त्याच्याशी बोलून दाखवते. आपल्या दोघांचं नातं तुटायला नको आहे हेही ती त्याला सांगते. आणि आता अद्वैत विचार करू लागतो. तिच्या प्रश्नाचं उत्तर तो काही तिला देत नाही. ती त्याला मनापासून किती या नात्यावरती विश्वास ठेवते, तिला हे नातं कसं टिकवायचं आहे सगळं काही ती सांगू लागते. दुसऱ्या दिवशी पाडव्याची पूजा, तिथे सरोज मात्र नेहमीप्रमाणे कलाला टोमणे मारतात. हे असलं उधारीचं लेणं लिहून तू पूजा वगैरे तर केली जोडीने, पण ती जास्त दिवस चालणार नाही. नको असणार हे लवकरच ओझं मी माझ्या मुलाच्या खांद्यावरनं उतरवून लवकरच बाहेर फेकणार, असं म्हणत ती पुन्हा एकदा कलाचा अपमान करते. आता पुढे ना कला सरोजचा नाकावर टिचून कशी या घरात टिकते आणि सरोजबरोबर अख्खं आयुष्य घालवते हे आपल्याला पाहायला सगळ्यांनाच आवडणार आहे आणि तो क्षण लवकरच येणार आहे. त्यामुळे सरोजची ही टिवटिव काय आपल्याला जास्त दिवस ऐकावी लागणार नाही. चला तर मग चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारा ट्विस्ट तुम्हाला मी लवकर सांगेल.